जा दुसऱ्या योनीत. नाही धरल्या, पाय नाही धरल्या जात. हा, म्हणून हा जन्म श्रेष्ठ आहे. हा मुद्दा आहे याच्यामध्ये. तर मग या मानव जन्म येऊन काय केलं? काय केलं? पखालीचा हेला पाणी वाहता वाहता मेला. हा जन्म आहे. या जन्मात सफल करण्यासाठी नाम हे आहे. आपल्याला लाभलं, संधी लाभली कलियुगाची, पुढे सोडून पाय
आला कशासाठी?
बरोबर आहे. आला कशासाठी? करतो तरी काय? व्यर्थ प्रसवली माया. व्यर्थ मायानं जन्म दिला आपल्याला. कष्टी झाली बिचारी. पण या जन्मामध्ये मानव जन्म सोयीताचा आहे. म्हणून या देहामध्ये आपल्याला जो देह मिळाला हा सर्वश्रेष्ठ आहे. या देहानं आपल्याला भजन करता येते, तीर्थयात्रेला जाता येते. म्हणून हा देह अनमोल आहे.
परोपकार करता येते.
परोपकार करता येतात. हा? पण आपण या जन्माचं पहा, या जन्मात जर आपलं या त्रिगुणात्मक जर भुललो, त्रिगुणाचं पाठांतर दोही पाखांड भरलं सार, यायचा न लागो पदर, येईन नाच केला देव नाही ओळखला, भल्या भल्याला भरते. पाखांड भरलं मानव मूर्ती. संग सोड गाय महाराजाची कीर्ती लागून धरा. कशाला पाहिजे येथे डोम कावळा? कशाला पाहिजे येथे डोम भल्या भल्याला बसते गिरकी.
भल्या भल्याला बसते गिरकी.
दोहीत पाखांड भरलं मानव मूर्ती.
पाखांड भरलं मानव.
अवगुणाची संगत सोड गाय महाराजाची कीर्ती.
अवगुणाची संगत सोड गाय महाराजाची कीर्ती.
लागन झरा.
लागल झरा.
हा कशाला पाहिजे येथे डोम कावळा.
हा कशाला पाहिजे येथे डोम कावळा.
या जन्मात येऊन जर डोमकावळा आपल्याला ठेवलं, तरी हा डोमकावळा, हा, आणि हे जर आपल्या ठिकाणी ठेवलं तर काय जन्म वाया नाही जाईल का? म्हणून जळ नाही मुळ नाही जळ.